शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं बघत आहात तुर शिवनेरी 45मध्ये. तुर शिवनेरी 45 हे साधारण आपण 12 ते 16 जुलै दरम्यान इथे पेरलेली आहे. 3.5 10.5 फुटावर आपण इथं एक एक ओळ घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे सर्वात इथं बघा, खताची मात्रा एक वेळ सोयाबीन पेरताना दिली आणि काही भागात दोन वेळ दिली, पण हा जो भाग आहे तो एकदाच दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघू शकता आपण इथं अशा प्रकारे माल जो आहे, बघा आपण इथं बघू शकता माल कशा प्रकारे आहे तो. आणि भांग जो आहे, एखाद्या आपल्या डोक्यावरती जसा भांग पाडतो आपण त्या प्रकारे बघा इथं आपण भांग पाडलेला दिसत आहे अशा प्रकारे. आणि हा जो भाग आहे बघा कशा प्रकारे माल इथे कसा असा म्हणजे पूर्ण मालानं तूर दोन्ही बाजूला झोपून गेलेली आहे, मालच माल दिसत आहे. आणि एकरी 4 किलो बियाणं आपण पेरलेलं आहे. आणि फवारे पण आपण साधे नॉर्मलमध्ये इथे घेतलेले आहेत. तर इथं सुरुवातीला सोयाबीन निघाल्यानंतर आपण इथं क्लोरोपायरिफॉस M45 40 milli घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे कोरडवाहू क्षेत्र आहे आणि 15 लिटर पाण्यात फवारा दिला. नंतर दुसरा फवारला कुठं कुठं आपल्याला फूल लागायला सुरुवात झाली त्यावेळेस Ridomil gold emamectin 10 gram, Ridomil gold 40 gram, इसाबिन 40 milli टाकून आपण इथं फवारा दिला आहे. तसं गरज नाही, कारण कुठल्याही खतं वगैरे फक्त टाकायची गरज आहे, बुरशीनाशक टॉनिक वगैरे टाकायची गरज नाही. परंतु या शेतकऱ्यांनी एक गलती केली, या शेतकऱ्यांनी त्याला टॉनिकही मारलं, आपलं इसाबियन, त्याच्यानंतर बुरशीनाशक पण टाकलं, नेटिओ पण टाकलं अशा प्रकारे आणि कीटकनाशक पण टाकलं. पण या व्हरायटीला फक्त इमामेक्टिनच चालते, कोराजनसुद्धा टाकायची गरज नाही. कोराजन टाकायचं असेल तर आपलं शेवटच्या फवारणीमध्ये जेव्हा फूल वगैरे बसल्यानंतर. आणि वरखत, टॉनिक, बुरशीनाशक, त्याच्यासोबत खतामध्ये सुद्धा सल्फर किंवा मायक्रोन्यूट्रन्स काहीही टाकायचं नाही. तरीही ही व्हरायटी URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं, पानं जाड असल्यामुळं रोगराई येत नाही. सर्वात महत्त्वाचं, माल अशा प्रकारे पूर्ण असा एकदम जमिनीला टेकोस्तर माल लागतो. आणि एकदम उत्पादनामध्ये जर म्हणसाल तर आपल्याला इथं उत्पादनामध्ये या शेतकऱ्याला साधारणतः 10 क्विंटलपासून 16-17 क्विंटलपर्यंत होण्याची शक्यता आहे एक एकरमध्ये अशा प्रकारे. आणि भरपूर उत्पादन हे शक्यच होणार आहे, कारण बघा इथं 5-5 दाण्याच्या शेंगा कशा प्रकारे भरून ठेसून भरल्या आहेत आणि पूर्ण माल परिपक्व झालेला आहे. आणि फवारणीमध्ये सुद्धा आता आपल्याला बघू शकता आपण इथं आता शेवटची फवारणी कोराजन घ्यायची आहे, नंतर फवारण्यासुद्धा इथं घ्यायची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे URUB प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रन्स खतं वगैरे काही टाकायची गरज पडणार नाही, हे मात्र नक्की आहे. आणि या शिवनेरी 45मध्ये आपण इथं आल्यामुळं आज आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांनी, कालसुद्धा आपण शेतकऱ्यांना हरभरा बघायला आले त्यावेळेस पाठवलं होतं, परंतु ती इथे येऊ शकले नाही. परंतु आज हा प्लॉट इथं आपण बघायसाठी आलेलो आहोत. तर अजब गजब प्लॉट झालेला आहे हा. या शेतकऱ्याला आपण दिल्यानंतर एकरी 4च किलो त्यांनी तूर पेरलेली आहे. तर हा प्लॉट बघण्यासाठी 100% आता भरपूर शेतकरी येतील, कारण दोन्ही साईडला ही तूर आहे वाकून पडलेली आहे आणि फवारणीमध्ये काही टाकायची गरज नाही, फक्त कोराजन किंवा इमामेक्टिन टाकत राहायचं फुलापर्यंत, फक्त इमामेक्टिन नंतर कोराजन.